तुम्हाला सांगते मी, म्हणजे 2 वर्षाच्या अगोदर मी आले होते इथं खाऊ गल्लीला. इथं शाहू भोसले नाट्यगृह आहे ना इथं, तर इथं आले होते मी भोसले नाट्य. तर इथं आले होते मी आणि तेवढेच म्हणजे आता 1.5-2 वर्ष झाले बघा, तेव्हा मी इथं पावभाजी खाल्ली होती. तो कुठं पावभाजी खाल्ली होती मी दाखवते तुम्हाला. आणि तो व्हिडिओ पण माझा बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितला होता आणि आज परत मी तिथंच आलेले आहे. तर बघा, हे विक्रांत पावभाजी आणि आज पण परत आम्ही पावभाजी खाणार आहोत. माझी सून आणि मी, माझा नातू मुलगा आम्ही आलो. तर इथं शाहू मैदान आहे ना, इथं जवळच आहे त्यांचं, म्हणजे खाऊ गल्ली आहे इथं जवळ. तर आज परत पावभाजी खायची आहे, तर या तुम्ही पण. आणि इथं जर कोल्हापूरमधले किंवा तुम्ही बाहेरचे जर कोणी कोल्हापूरला येणार असाल तर नक्की त्या रेस्टॉरंटला भेट द्या तुम्ही, विक्रांत पावभाजी. मी पण आता बऱ्याच दिवसातून आले, कारण मला वेळ भेटत नाही. हे बघा, इथं नाव आहे विक्रांत पावभाजी. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण मी दाखवते. चवीला एकदम भारी आहे.
किती झाले?
देते देते, खाऊन झालं येऊन.
चला तिकडे जाऊया. होय.
विक्रांत पावभाजी.
मग पावसामुळं थंड आहे का? वॉकिंग कमी असलं तरी पार्सल असते म्हणजे.
नक्की एकदा तरी भेट द्या विक्रांत पावभाजी.
मला गरम असल्यापासून.
गर्दी बघा.
बरं, हा, मग चांगलं आहे हो, मग कशाला उगाच. हां, अरे वा, मग बरं आहे.
म्हणजे घर सांभाळून राहणारी मुलगी पाहिजे, ग्रॅज्युएशन असले तरी चालतं.
घरी पाहिजे, बरोबर बरं पडतं.
खायचं पियाचं मस्त आहे. काय रे बाळा?